समुद्र सागराशी झुंज जरी असला तरी त्यांच्या हृदयामध्ये राम असतो आणि तो राम नक्कीच त्यांना पावणार. तुम्हाला सुद्धा सगळ्यांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी निनाद पाटील आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. तर राम म्हटलं तर कोळीवाड्याची त्या रामावर विशेष श्रद्धा असते, विशेष भाव असतो. आमच्या अर्नाळ्यात दोन राम मंदिर आहेत, एक चौकीतलं राम मंदिर आणि जुना कोळीवाड्यातलं राम मंदिर. मित्रांनो, ही आजची अनुभूती पाहताना म्हणजे हे सगळं नाम संकीर्तन, राम जन्मोत्सवाचा सोहळा बघत असताना तुम्हाला आमच्या कोळी भगिनी रामरक्षा स्तोत्र अस्खलितपणे बघायला मिळतील, ही अनुभूती घ्याच. आणि हा पार्ट, ह्याही रामनवमी आम्ही तुम्हाला दोन पार्टमध्ये दाखवणार आहोत, कारण इथला जन्मोत्सव सोहळा एक बघण्यासारखा, अनुभूती घेण्यासारखी आणि रात्रीच्या वेळी निघणारी पालखी जी दुसऱ्या दिवशी परत मंदिरात पोहोचते ही अनुभूती घेण्यासारखी. आणि हे दोन पार्ट चुकू नका, एक तुम्हाला वेगळी अनुभूती मिळेल. तर चला आता आपण थेट रामजन्माच्या ठिकाणी.
खरं म्हणजे पहिल्यांदा मला द्यायला पाहिजे होता. पहिल्यांदा या दोघींना दिला, म्हणून ती राजांना घेऊन उभी राहिली. असं म्हणतात आकाश मार्गाने एक धार आली आणि त्या धारीनं तो पिंड पळाला. तिथून पुढे हनुमानजींना चाकल्या नाही. ज्या दिवशी हनुमान बजरंग देवी सारखे. आणि मग ती रडायला लागली. भाग झरपटे खार गई तब कैकेयी करत अंदेशा, मैं अकेली भई पुत्री मेरा नसीब ही ऐसा. शेवटी या अर्धा अर्धा भाग तिला त्यांनी भक्षण केला. या गर्भवती राहायला झाल्या. आणि शेवटी दशरथाने आपल्या सगळ्या स्त्रियांच्या महालात जाऊन त्यांना डोहाळे विचारायला सुरुवात केली. कारण गुरुजी म्हणाली गर्भवती स्त्रियांचे डोहाळे विचार. बघा, माझ्या मुलाला राजगादीवर बसवा आणि ज्येष्ठ मुलगा आहे त्याला अरण्यात पाठवा. एवढं ऐकलं आणि दशरथाला वाईट वाटलं. राजा राम.
राजाधिराज रामचंद्र महाराज की. या सगळ्या मुलांना छान नाव घातलं या.
नमो नमः. वामनाय नमः, श्रीपद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः, परमदाय नमः. उजवा करा, हात पाणी धरून ठेवायचं. ओम इष्टदाय इष्टदा हे ओम नमः, मनुष्याय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीपद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः, परमदाय नमः. उजवा करा, हात पाणी धरून ठेवायचं. पुरुष सदाय स्फुते विश्वा पुरुषेणातिरोधिजाय पादोस त्रिपादस्यामृतं दिवि निर्मालुजाशनानि तस्माद् राजसा प्रजातपदाराय ब्राह्मणो सर्वराजा पुराहुति चन्द्रामिजगाराय विराम यज्ञ प्रमाण्या पूर्वे साध्याद्राम अभोयोदाय
निर्मळा ते वाणी, नाही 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 निर्मळा ते वाणी.
नानी नानी नाने त्या निर्मळाते नाने, नानी नानी नाने त्या निर्मळा. जय हरी गोविंद जय गोविंद जय जय हरी गोविंद जय जय गोविंद जय हरी गोविंद जय हरी गोविंद जय जय गोविंद जय हरी गोविंद. गोपाल कृष्ण भगवान राजाधिराज रामचंद्र महाराज. या आता पाळण्यात.
जय राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. जय जय राम. श्री राम जय राम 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 जय जय राम. श्री राम जय राम. श्री राम जय राम जय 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 जय राम.
कोणी गोविंदू घ्या कोणी कोणी गोविंदू घ्या कोणी गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या कोणी गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गोविंद घ्या गोपाळ कोणी गोविंद.
ध्याये पद्मासनस्थं सर्वकामदां शिरो मे राघवं पातु बालं दशरथात्मजां कौसल्येयो दशो पातु विश्वामित्रं प्रियवती पातु हृदय जामग्निजीतं मध्यं पातु करध्वंसी नाभिं जामवदाशया सुग्रीवे विजयी विनयी भवेत्. पातालभूतलव्यं चारिणं न द्रष्टुमपि न शक्तास्ते रक्षितं राम नाम हरि. रामे रामभद्रेति रामचन्द्रेति स्मरण नरो न लीपते पापे मुक्ति मुक्ति च विन्दति. जगच्चेत्रैकमन्त्रेण रामनामनाभिरक्षितं य कण्ठे धारयत्यस्य करस्था सर्वसिद्धये. वज्रपत्रजरनामेदं यो राम कवचं स्मरे अव्यतागत सर्वत्र लभते जयमङ्गलम्. आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि माहरम्. तथा लिखितवान् प्रातः प्रबुधो मूलकौशिकम्. आरामकल्पवृक्षाणां.
श्रीराम सकलाप्रदाम् अभिराम श्रीलोकानां रामं श्रीमानसं प्रभु करुण्यो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षो चिरकृष्णाजिनाम्बरो फलामूलोऽश्विनो दान्तो तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथश्रेष्ठो भ्रातरो रामलक्ष्मणो शरण्यो सर्व.
तबला कुठे वाजवतो रे? तबला कोण वाजवतोय? त्याला शोधतोय. चांगला वाजवतो.
श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम. श्रीराम जय जय राम. श्रीराम जय राम.
श्रीराम जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. जय जय राम. श्रीराम जय राम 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 जय जय राम.
आपल्याला ते गाणं सुद्धा आहे एक आणि त्याच्याबरोबरच हे लाईव्ह दर्शन रात्री या 12:30 वाजता जेव्हा मिलन होईल आपलं दोन्ही पालखींचं, तोपर्यंत हे लाईव्ह टेलिकास्ट होणार आहे. तर यूट्यूबला सुद्धा तुम्ही बघू शकता.
तर आता हे सगळे आमचे नाखवा मंडळी आहेत, आमचे मित्र आहेत आणि वर्षाचे 12ही महिने समुद्र सागराशी झुंजणारे. तर या रामनवमीच्या उत्सवानिमित्त काही दोन शब्द भगवान नाखवा.
रामनवमीच्या उत्सवामध्ये लोकाला, कोळी लोकाला चांगली मासली मिळून दे आणि चांगला व्यवसाय होऊ दे आणि वाया वादलापासून त्यांचं रक्षण कर. आता थोडेसे दिवस राहिले, त्या थोडे दिवसामध्ये काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी त्यांच्या झोलीमध्ये घाल.
हीच आमच्या प्रभूचरणी प्रार्थना.
प्रार्थना आहे.
सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा.
जय श्रीराम.
म्हणजे समुद्र सागराशी झुंज जरी असलं तरी त्यांच्या हृदयामध्ये राम असतो आणि तो राम नक्कीच त्यांना पावणार. तुम्हाला सुद्धा सगळ्यांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा.
जय श्रीराम.